नमस्कार, मी जान्हवी आणि आज मी मुलांच्या tiffin साठी healthy अशी recipe घेऊन आली आहे. तर चला आता आपण ही recipe करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात प्रथम मी सगळ्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत आणि आता पॅनमध्ये मी तेल घालून घेत आहे. तुम्ही तेलऐवजी बटर किंवा तूपही यूज करू शकता. तर आता इथे मी बारीक चिरलेला लसूण घालत आहे आणि किसून घेतलेलं मी आलं घालत आहे. अगदी छोटा तुकडा आल्याचा घेतला होता आणि यासोबतच आपल्याला लांब चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदाही छान परतायचा 2 ते 3 मिनटं. त्यानंतर इथे घालून घेणार आहे मी शिमला मिर्च आणि गाजर. लांब चिरून घेतलेलं शिमला मिर्च आणि गाजर घालून घेणार आहे. थोडक्यात आपण जी चायनीजची भाजी करतो ना ती भाजी इथे मी करत आहे, कारण मुलांना चायनीज आवडतं आणि मग असे रोल मुलांनाही द्यायला डब्यात खायला आवडतात. मुलांना काय मोठ्यांना पण आवडतात. तर आता शिमला मिरची आणि गाजर घालून घेतले, लांब चिरून घेतले, मी पातळ चिरून घेतलेलं आहे. अगदी 2 ते 3 मिनटं आपल्याला छान परतवायचं आहे. त्यानंतर इथे मी कोबी घालून घेत आहे आणि तोही मी 2 ते 3 मिनटं छान परतून घेणार आहे. तर छान परतल्यानंतर आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालणार आहे आणि मिरपूड घालणार आहे. तुम्ही मिरचीही घालू शकता, परंतु मिरची मुलांना दाताखाली आलं तर एकदम तिखट लागेल म्हणून मिरची स्किप केलेली आहे. बारीक चिरून मिरची नाही तर सुरुवातीला तुम्ही घालू शकता, तीही खूप छान लागते तसंही खूप. तर मुलांना द्यायचं होतं त्यामुळे मी मिरची न घालता इथे मिरपूड घातलेली आहे. थोडासा मी टोमॅटो सॉस घातलेला आहे. तुम्ही सॉसेस कोणतेही ॲड करू शकता तुमच्या आवडीचे. पिझ्झा सॉस, शेजवान सॉस यामध्ये ॲड करू शकता किंवा सोया सॉसही ॲड करू शकता. तर ऑलमोस्ट आपली भाजी तयार झालेली आहे आणि आता आपण स्प्रेड तयार करायला घेऊया, कारण आपण इथं मेयो यूज करणार नाही, तर त्याचं सबस्टिट्यूट मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी हंकड घेतलेलं आहे. जे आपण दही घेतो त्यातलं पाणी काढून घ्यायचं पूर्णपणे. त्यामध्येच आपल्याला आलं, लसूण आणि मिरची घालायची. अगदी छोटी मिरचीचा तुकडा घेतलेला आहे, आलंही थोडं घेतलेलं आहे आणि लसूण मी अगदी 2 ते 3 पाकळ्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीर घातली आहे, पुदिना घातला आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आपल्याला आणि छान मिक्सरला फिरवून घ्यायचं. खूप असं स्मूथ असं पेस्ट तयार होते, क्रीमी अशी पेस्ट तयार होते. आपल्याला मेयो ॲक्च्युली healthy नसतं, त्यामुळं तुम्ही हे सबस्टिट्यूट यूज करू शकता आणि खरंच खूप टेस्टी होतं हे. तर आता चपाती ऑलमोस्ट आपली झालेली आहे आणि आता जे आपण स्प्रेड तयार केलं होतं ते लावून घ्यायचं अशा प्रकारे आणि त्याच्यावर आपण तयार केलेली भाजी घालून घेणार आहोत. तर वरून पुन्हा सॉस आणि जे स्प्रेड केलेलं आहे ते मी घालून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर स्किपही करू शकता. नुसती भाजी घातली कारण की आपण भाजीतही टोमॅटो सॉस वगैरे घातलेला आहे, परंतु छोट्या मुलाला द्यायचं होतं तर त्याला आवडतं सॉस जास्त, त्यामुळे मी सॉस परत एकदा घातला होता. थोडासा चाट मसालाही घातलेला आहे आणि आता आपल्याला रोल करायचा आहे.
खूप healthy आणि टेस्टी असा रोल तयार होतो. तर नक्की तुम्ही करून बघा. तर अशाच प्रकारे दुसराही मी रोल तयार करते, बघू शकता. सगळ्या भाज्या मुलांच्या पोटात जातात आणि चपाती आपण केली, गव्हाचं पीठ आपण वापरलेलं आहे, आपण मैदा यूज केलेला नाही, त्यामुळं healthy असा हा व्हेजिटेबल रोल तयार होतो. तर अजून एक मी रोल तयार करते. तर इथे मी फक्त भाजी घालणार आहे. तर नक्की करून बघा. असंही आपल्याला डब्यामध्ये सहजी द्यायला हे आवडेल, आवडीनं मुलं खातात. घरी जर मुलं खात नसेल तरी हा रोल तुम्ही पटकन करून देऊ शकता त्यांच्या हातामध्ये. तर नक्की ही recipe ट्राय करा आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करायला मात्र विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत bye bye. Thank for watching friends.